रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे लोकसभेचे इलेक्शन 7 मेला होऊ घातलेलं आहे आणि या ठिकाणी भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार म्हणून माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री आदरणीय नारायणराव राणे हे उमेदवारीला उभे राहिलेले आहेत. आम्ही सर्वच मंडळी भाजपची किंवा महायुतीची रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये तळागाळामध्ये जाऊन ही सर्व मंडळी, कार्यकर्ते, पदाधिकारी आज काम करतायत. एकंदरीत वातावरण पाहिल्यानंतर राणेसाहेब 2.5 ते 3 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने या मतदारसंघामध्ये निवडून आल्याशिवाय राहणार नाही. याला प्रामुख्याने कारण म्हणजे 1990 मध्ये या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सन्माननीय राणेसाहेब आले, त्यावेळी या सिंधुदुर्ग जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण कोकणचा कायापालट सन्माननीय राणेसाहेबांनी आपल्या कार्यकर्तृत्वाने आणि बुद्धिमत्तेने, प्रशासनावर असलेला अंकुश, योग्य नियोजन, तळागाळातली समस्या जाणून घेऊन जे प्रश्न होते, मूलभूत जे प्रश्न होते, पाण्याचा असो, विजेचा असो, शैक्षणिक असो, आरोग्याचा असो, रस्ते असो, हे सगळे प्रश्न, लाईटचा असो, हे प्रश्न त्यावेळीपासून राणेसाहेबांनी या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किंवा कोकणामध्ये सर्वच मार्गी लावले. तदनंतर 10 वर्षापूर्वी 2014 मध्ये राणेसाहेबांचा पराभव झाला. पराभव झाल्यानंतर जे आताचे उबाठाचे जे उमेदवार आहेत विनायक राऊत हे त्यावेळी निवडून आले, वैभव नाईक निवडून आले आणि यावेळी त्यांनी सातत्याने त्यावेळी त्यांच्याकडे विधायक विकासात्मक कुठलंच काम नाही, फक्त दहशत, खोटे अफवा पसरवणे, ह्या मुद्द्या एकाच मुद्द्यावरती या सर्व लोकसभा मतदारसंघातली जनतेचा, मतदारांचा दिशाभूल करून, खोटं बोलून, खोटं बोला पण रेटून बोला, हे बोलून त्या ठिकाणी मतं मिळवली आणि विजयी झाले. आणि या 10 वर्षामध्ये जर आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची जर परिस्थिती बघली किंवा मतदारसंघाची परिस्थिती बघली, राणे साहेबांनी जे रस्ते सुसज्ज बनवलेले होते ते रस्ते नूतनीकरण सुद्धा ही लोक नवीन रस्ते सोडा, पण ते रस्ते केलेले रस्ते की केलेली कामं नूतनीकरण किंवा त्यांचा मेंटेनन्स सुद्धा करायला हे अपयशी ठरले.
आणि आज पुन्हा 2024 मध्ये उभे राहिल्यानंतर राणे साहेबांचा प्रचार त्यांनी चालू केलेला आहे. 12 प्रश्नांची उत्तरं विचारतायत. मी त्यांना या ठिकाणी विचारू इच्छितो की नियतीचा खेळ हा सदोदित चालू असतो. 2014 मध्ये तुम्ही राणे साहेबांची बदनामी केली, हेच 12 प्रश्न त्यावेळी तुम्ही बोलत होता. मी त्या प्रश्नाचा उल्लेख करणार नाही, जनतेला माहिती आहे तुम्ही काय विचारताय ते. पण तदनंतर तुमच्या पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले त्यापूर्वी तुम्ही सातत्याने सांगत होता की आम्ही सत्तेत आलो तर राणे साहेबांचा आम्ही हे सिंधुदुर्गातली प्रकरणं उघडू, त्यांना आत टाकू, त्यांना जेलमध्ये टाकू. नियतीने तुम्हाला जे खोटं बोलताय ते जनतेला सत्य आहे का खोटं आहे दाखवण्यासाठी तुमच्या पक्षप्रमुखांना मुख्यमंत्री बनवले आणि 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये एकही आरोप किंवा एकही गुन्हा सन्मान्य राणे साहेबांवरती तुम्ही दाखल करू शकला नाही, हे जनतेला माहिती आहे. म्हणजे राणे साहेब हे निष्कलंक आहे. तुमच्या हातामध्ये नुसती तुम्ही सत्तेत गेलात नाही तर तुमच्या पक्षाचे प्रमुख जे सातत्याने तुम्ही जे ओरडत होता ती माणसं सगळी मंत्री झाले, खासदार झालात, आमदार झालात आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, तरी पण राणे साहेबांवरती एकही आरोप तुम्ही सिद्ध करू शकलात नाही. म्हणजे तुम्ही किती खोटं बोलून तुम्ही तुमचा स्वार्थ साधला हे या सर्व मतदारांना, जनतेला आज कळून चुकलेलं आहे. आज अयोध्येतल्या रामाचा सुद्धा उल्लेख करतात, राम मंदिर सन्मान्य देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे झाल्यानंतर कित्येक वर्ष त्यावेळेला रामाला 14 वर्षाचा वनवास होता, पण तदनंतर आता 450 वर्षाचा वनवास किंवा 500 बाजार किती वर्षाचा वनवास रामाला भोगावा लागला. त्यांची जन्मभूमी असताना सुद्धा त्या ठिकाणी राम मंदिर होऊ शकलं नाही. हा राजकीय भाग नाही, आम्ही एक हिंदू म्हणून आम्ही बोलतोय की राम मंदिर सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उभारलं. आता रामाचं भांडवल कशाला करायचं? रामाचा आदर्श घ्यायचा असतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घ्यायचा असतो. ह्या लोकांना रामाचा आदर्श काय करणार? मी राऊत साहेबांना मी जास्त खोलात जात नाही, पण राऊत साहेबांना मी सांगू इच्छितो किंवा त्यांच्या उबाठाच्या सर्वच कार्यकर्त्यांना, राम एक वचनी होता, एक बाणी होता आणि एक पत्नी होता. एक वचनी, एक बाणी आणि एक पत्नी होता. आज आपण समाजात काम करत असताना रामाचा आदर्श ठेवून काम करतोय, ते तुम्ही राम तुम्हाला कसा कळणार? रामाची जी भूमिका होती, रामावरती जे संस्कार होते, रामाचं जे कार्य होतं, रामाने जे अयोध्येमध्ये जे काम केलं, हे राम हा आमचा दैवत आहे आणि या दैवताचा आदर्श ठेवून जरी आम्ही आज समाजात जरी काम केलो तरी आपण कितीतरी काय मोठं काम केल्यासारखं आहे. आज सातत्याने कुठेही जातात, कुणीही बोलतात. मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं की राणे साहेबांचा जी प्रशासनावर असलेली पकड, आणि आज केंद्रामध्ये राणेसाहेब राज्यसभेवरती गेल्यानंतर सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी पंतप्रधान त्यांना मंत्रिमंडळात घेतलं. त्यांनी अतिशय चांगलं केंद्रामध्ये जाऊन काम केलं आणि पुन्हा त्यांना या लोकसभेमधून त्यांनी आग्रह करून महायुतीचे उमेदवारीचं तिकीट दिलं. मी या प्रसंगी एवढंच सांगू इच्छितो, मी या लोकांवरती जास्त बोलणार नाही. आमची सर्वच मंडळी चांगल्या प्रकारे काम करतायत, पण मी आमच्या काही या पदाधिकाऱ्यांना, आजी माजी पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की 1990 मध्ये राणेसाहेब आल्यानंतर राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली तळागाळातल्या गरीबात गरीब कार्यकर्त्याला राणेसाहेबांनी सभापती बनवले, कोणाला जिल्हा परिषद अध्यक्ष केला, कोणाला वित्तीय बांधकाम सभापती केला, आरोग्य सभापती बनवले, कोणाला तालुक्याचे पंचायत समितीचे सभापती बनवले, जिल्हा परिषद सदस्य बनवले, पंचायत समिती सदस्य बनवले, नगरसेवक बनवले, नगराध्यक्ष बनवले, बँकेचे चेअरमन बनवले, बँकेचे डायरेक्टर बनवले, सहकारामध्ये खरेदी विक्री संघाचे चेअरमन बनवले, वेगवेगळी पदं महामंडळं दिली. ही राणे साहेबांनी देत असताना कुठल्याही पदाधिकाऱ्याकडून पैशाचं वाटप करून दिली नाही की तो उभा राहिल्यानंतर त्याचा स्वतःचा खर्च इलेक्शनचा सुद्धा सन्मान्य राणे साहेबांनी केला. याला मी पुरावा आहे. कधीही ते कार्यकर्त्याला स्वतःचे पैसे खर्च करून गरीब कार्यकर्त्याला पैसे नाही किंवा काय कार्यकर्ते नाही म्हणून तो उभा राहू शकत नाही असं नव्हतं. राणे साहेबांनी कुटुंबातला एक चांगला कार्यकर्ता म्हणून गरीब कार्यकर्त्याला सुद्धा तिकीट देऊन त्याला निवडून स्वतःच्या खर्चाने निवडून आणण्याचं काम आतापर्यंत जिल्ह्यामध्ये राणे साहेबांनी केलं. त्यामुळे मी या प्रसंगी विनंती करतो की ही सर्वांची जाणीव ठेवून जरी काही आज पक्षामध्ये आहेत ते प्रामाणिक काम करतायत, पण आमच्या पक्षातून जे बाहेर गेलेले आहेत, आज जे सक्रिय नसतील, जे दुसऱ्या पक्षात असतील, त्यांना सुद्धा मी विनंती करतो की राणे साहेबांनी आज जे उभे राहिलेले आहेत ते तुम्ही सर्वजणांनी एकत्र येऊन एक आपल्याला जी कृतज्ञतेच्या भावनेतून जे राणे साहेबांनी आपल्याला दिलेलं आहे, आपल्या खिशातून पैसे खर्च करून आपल्याला एक पदं दिलेली आहे, तुम्हाला कुठल्याही इलेक्शनला स्वतःचा खर्च करावा लागला नाही, असं असताना एक कृतज्ञतेच्या भावनेतून राणे साहेबांना एक आशीर्वाद रूपी तुम्ही सर्वांनी सहभाग दाखवून राणे साहेबांना या लोकसभेमध्ये पाठवताना तुमचं मत आणि तुम्ही सुद्धा राणे साहेबांच्या पाठीशी उभं राहणं एक काळाची गरज आणि राहावी अशी मी विनंती करतो. आणि राणे साहेब निवडून हे येणारच आहेत, पण एक जर आपण बघितलं तर आपल्यावरती जे राणे साहेबांनी जर प्रेम दाखवलं, आपण राणे साहेबांच्या गाडीतून फिरलो, राणे साहेबांच्या डायनिंगवरती बसून आपण स्नेहभोजन केलं, कुटुंबिक प्रेम तुम्हाला राणे साहेबांनी दिलं, ही सगळ्याची जाणीव ठेवून या सर्व मंडळींच्या बाहेर गेलेली जी मंडळी असेल तिने एकत्र येऊन पुन्हा राणे साहेबांच्या छत्राखाली एकत्र येऊन यावेळी राणे साहेबांना त्यांनी मदत करावी अशी मी विनंती करतो.